नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मी थोड्याच वेळात आपले पालघर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असे कलाकार, singer, actor, director, short film actor, short film director, Palghar king, आपले
फार मोठी नावा दिली.
<laughs> एवढा मोठा कामूच एवढा मोठा आहे. ते आता जो मेन मुद्दा आहे तोच सांगे. काय भानगड 2 तर नांगला न 1 नांगला, पण 3 काही यायचा आहे तो सांग एकदा असा, म्हणजे लोकांसाठी.
<laughs> हा ना.
हा, तर काही थोडाफार
ते आता मानाच नाही माहित आहे केव्हा येईल तर. आता
पण आता लक्ष्मीला दोनदा असा मारेल असा दाखवू जाय, त्याचा नेमका काय जो आहे?
मारेल, मारेल म्हणजे नाही, कुटेल एक.
कुटेल असा मला वाटेल काय मारेल आहे असा.
नाही नाही तर मारतो तर मग पुढच्या भागात भूत कोण दाखवायला लागेल.
काय हा हा दिसली ना. हा, बरोबर.
<laughs> मारेल नाही आहे, ते एक कुटेल आहे.
हम्म, हम्म, हम्म,
अजून त्याचा एंड बाकी आहे, तर तिसऱ्या भागात एंड करायचा विचार केला आहे.
हम्म, हम्म, हम्म,
पाहू काय होतं आता. स्टोरीचा काम चालू आहे तसा.
हम्म,
बाकी मध्ये मध्ये गाण्याची शूट ना बाकी कामा, त्याच्यामुळे जरा लेट होत आहे.
हम्म. हा, बरोबर.
पाहू आता.
तर यूज तर आता असली मजा ते भानगड 3 मध्ये येईल र. अजून त्याच्यात काही नवी कॅरेक्टर
डिसेंबर म्हणजे डिसेंबरचे लास्ट पर्यंत येईलच.
असं
म्हणजे मध्ये लास्टच्या वीकमध्ये कदाचित येईल, पण येच वर्षात येईल.
त्याच्यात पण नवीन कॅरेक्टर काय ऍड केलंय, काय काय विचार केला?
ये भागात पण नवीन कॅरेक्टर ऍड करायचा विचार आहे.
म्हणजे अजून अजून मजा येईल. जशी काय कमली आली ना पार्ट 2 मध्ये, कमली आली त्याच्यात, मीना ना मोहनदा, तसाच अजून नवे नवे कॅरेक्टर बघायला भेटतील.
कमली नाही, मीना ना यो मोहन. हा.
आणि डान्सिंग क्वीन <laughs> भूमी, काय बोल.
काय, खूप मस्त वाटलं तुमच्यासोबत काम करून.
हा काय अजून?
अजून सगळ्यांना, सगळेजण लाईक करा, शेअर करा सॉन्ग, लगेच सपोर्ट करा सगळ्यांना. <laughs>
Thank you, thank you. तर लवकरच तुम्हाला मनीषा हे सॉन्ग बघायला भेटेल. Thank you.
चलो, इसी के साथ आज का पड़ाव यहाँ पे खत्म करते हो और आखिरी गेंद पे छक्का मारने के बाद पूरी पब्लिक खुश. कैसे हमारे कप्तान बहुत ही खुश.
कोच, मैच जीत चुके हैं.
हाँ.
हमारे कोच.
हाँ, नहीं, कोच, हाँ.
Coach, coach.
आणि आपले बॅटमॅन खतरनाक.
Opener, bowler.
हा, गोल. आणि ना, हे एकशे हे काय रा फिल्डर्स, फिल्डर्स.
बहुत
हात धरला माझा हात धरला, तू ना मनीषा हात धरला, हात धरला माझा हात धरला, तू ना मनीषा हात धरला. असा तू मोबाईल घेतला हा, नंतर मग धावत जायचं.
मग धावा जायचं.
हा.
Okay okay.
समजलं.